चर्चा करणार आहे, त्याच्यामुळं तुमच्याशी संवाद साधावा अशी इच्छा झाली म्हणून या सामाजिक विचारपीठावर आपल्यासमोर चर्चा करायला आलो. सर्वप्रथम लोकसभेबद्दल चर्चा करणार आहे आणि बंडखोर उमेदवाराबद्दल चर्चा करा करणार आहे. आणि ती नुसती बंडखोरी नाही तर दोघात तिसरा आणि मलाच विचारा अशी ती घुसखोरी आहे. त्याच्यामुळे या बंडाचं लक्ष नुसत्या महाराष्ट्राचं नाही तर देशाचं सुद्धा आहे आणि म्हणून या विषयावर चर्चा करणं गरजेचं वाटतं. मित्रांनो, मी चर्चा करतोय बारामती लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भात. पवार विरुद्ध पवार म्हणजे वडील विरुद्ध नवरा असा संघर्ष आहे. उमेदवार कोण आहे? वडील म्हणजे त्यांची मुलगी आणि नवरा म्हणजे त्यांची पत्नी. कुटुंबातच एकामेकाच्या विरोधात त्या ठिकाणी बारामती लोकसभेचा निवडणूक होणार आहे. हाय व्होल्टेज ड्रामा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, या ड्राम्यामध्ये बारामती जिंकली तरच पुढची विधानसभेची युती राहणार आहे, अन्यथा युती फिसकटणार आहे. एवढं मोठं टार्गेट दिल्लीकडून आलंय फक्त बारामतीसाठी. आणि या सगळ्या गोंधळामध्ये आता कुटुंब राजकीय दृष्ट्या विभक्त होणार झालं, पक्ष फोडला, चोरला, चिन्ह पळवलं, अजून काय काय झालं, त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने झापझाप झापलं. हा इतिहास आहे आतापर्यंतचा. सुप्रीम कोर्ट तर म्हणालं, जर ज्यांचा पक्ष आहे, ज्यांनी निर्माण केलाय ते दुसरं चिन्ह घेऊन त्या ठिकाणी पक्ष चालू शकतात, तुम्ही तर त्यांचा पक्ष पळवलाय आणि मग त्यांचा फोटो पण वापरणार, अजून चिन्ह नाव वापरणार. आणि कदाचित सुप्रीम कोर्ट गंभीर असल्यामुळं चिन्ह सुद्धा एक नाही दोन्हीही चिन्ह गोठवण्याची शक्यता आहे. आणि एवढ्यावर ही चर्चा थांबणार नाही मित्रांनो. त्याच्या पुढे जाऊन महाराष्ट्रामध्ये आणि खास करून पुणे जिल्ह्यात आणि अर्थात बारामती लोकसभामध्ये मतदारसंघामध्ये जिथं सत्ताधारी भाजपची आता इथं काही संबंध नाही, त्यांचा उमेदवार नाही, पण त्यांचा सहयोगी पक्ष असल्यामुळे झाडून ती लोक कामाला लागलीत. कुणाला? पवार साहेबांना हरवण्यासाठी आणि दुसऱ्या पवारांना जिंकण्यासाठी. पण याच्यामध्ये तिसऱ्या माणसाने एंट्री केलेली आहे, त्याचं नाव म्हणजे पुरंदरचा ढाण्या वाघ, आपले शिवतरे बापू त्या ठिकाणी उभे आहेत. ज्यांना ठरवून विधानसभेला पाडलं ते बापू आता वचपा काढण्यासाठी निवडून कसा येतो बघच या वाक्या वाक्यावर पुन पुरंदर विधानसभेची स्टोरी आहे. चित्रपट सुद्धा झाला आणि नंतर काय झालं तुम्हाला माहिती आहे. पण आता या सगळ्या ह्याच्यामध्ये बापूंना तो राग ह्यांच्या डोक्यात असल्यामुळं ते पवारांवर प्रचंड टीका करतात. याच्यापेक्षा भयानक म्हणजे त्यांनी त्यांच्याच स्वपक्षासोबत सुद्धा बंड केलेलं आहे.
म्हणजे उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक म्हणून बापूंची ओळख असताना शिंदे साहेब शिवसेनेतून बाहेर पडल्यावर बापू हे ठाकरे साहेबांसोबत राहिले नाहीत तर शिंदे साहेबांसोबत गेले. आता शिंदे साहेबांसोबत राहून ते पक्षांतर्गत बंड करतायत, कारण त्यांच्या सोबत असणाऱ्या पक्षाच्याच विरोधात उमेदवार म्हणून स्वतः स्वतःची उमेदवारी जाहीर केलेली आहे. काल पंधरा मार्च रोजी मान्य मुख्यमंत्र्यांची आणि बापूंची चार दिवस झालं मीडियावर एकदम शीतयुद्ध, शाब्दिक युद्ध, वाकयुद्ध सुरू आहे. म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी बापूंना बोलून घेतलं. कदाचित कान उघडणी केल्याची चर्चा आहे, माध्यमातून चर्चा कळते, कारण आपलं तर कुणी नव्हतं चर्चेमध्ये. आणि आपलं काय आता आपण काय असे एखादी पाल त्या हॉलमध्ये सोडली आणि त्याच्यातून सीसीटीव्ही यांची चर्चा आहे असं तर होणार नाही. त्यांच्याच आसपासचं कुणीतरी बाहेर एखादी बातमी लीक करतं आणि मग ती सूत्र म्हणून बातमी मग माध्यमांकडून महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, जगामध्ये पोहोचत असते. आपल्याकडे तसं काय सर्व्हिलन्स आहे तसं काहीच नाही. पण या सगळ्या चर्चेमध्ये बापूंनी मॅन त्या ठिकाणी लगेच म्हणजे तलवार मॅन केली की काय, कारण लढणारा मावळा, आक्रमक मावळा आणि आम्ही काय त्यांनाच निवडून द्यायचं का, त्यांच्यासाठीच काम करायचं का, इतका मोठा बंड कदाचित आजपर्यंत बापूंनी कधी केलेला नव्हता. आणि हीच योग्य वेळ आहे उद्या विधानसभेला त्यांच्या सोबत रोक लोक राहण्याची. आणि आता मार्केटमध्ये नाव आलं लगेच. पण हे जरी सगळं खरं असलं, हे जरी सगळं लोकांना कळत असलं तरी दुसरी गोष्ट मात्र मुख्यमंत्री महोदयांनी जी काही सक्त ताकीद दिली असेल, पक्षाचं तुम्हाला प्रोटोकॉल पाळावं लागेल, माझं ऐकावं लागेल, आणि तुम्ही विनाकारण आता तुम्ही जर बंड केलं बारामतीतून तर आपलं सुद्धा पण नंतर काही खरं राहणार नाही, इथपर्यंत कदाचित यांची चर्चा झालेली असेल. आणि तसंच आहे, दुसरं काय नाही. पुरंदरच्या विजय बापू शिवतरेंना मुख्यमंत्र्यांनी जी समज दिली असेल, शिवतरे बापू एकदम हँगच ना, आता डायरेक्ट हॉस्पिटलमध्येच ऍडमिट झाले. बापूंची मधल्या काळात तब्येत सुद्धा सगळ्यांना माहिती होती. पण आता कोण कोणाच्या विरोधात आहे, कोण कोणाच्या बाजूने आहे, कोण कशी भूमिका घेत आहे हे सध्या पाहण्यासारखं आहे. इंडिया आघाडी मजबूत आहे, महाविकास आघाडी मजबूत आहे, सगळे पक्ष अंतर्गत ताकदीनं तेच तीन पक्ष फिरतायत. बाकीच्यांना महाविकास आघाडी जे सहयोगी पक्ष आहेत त्यांचे, त्यांना विचारत नाही ही गोष्ट वेगळी, कुठल्या कुणाला कुठल्या कार्यक्रमाला बोलवत नाही ही पण गोष्ट वेगळी. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये बापूंनी जसं बंड केलंय तसं अजून मुख्यमंत्री किंवा भाजप किंवा शिंदे फडणवीस पवार सरकार हे विसरलेत की नुसते बापूच बंड नाही करणार, मराठे सुद्धा आरक्षणासाठी बंड करणार आहेत. उमेदवारांची त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरून ते जर परत अजून पाचशे हजार झाले तर तर मात्र मग जो की सत्ताधारी उमेदवार कोणीही असेल, विद्यमान आमदार वेगळा आणि सत्ताधारी आमदार वेगळा, आपला सॉरी खासदार, जे कोणी फॉर्म भरणार आहेत उमेदवार, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये प्रचंड गडबड होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येणार नाही. म्हणून आता शंका आहे, कदाचित शिवतरे बापू मुख्यमंत्र्यांच्या शब्दांच्या पुढे जरी जाणार नसले तरी मग पक्षातूनच बाहेर पडून त्यांचा बंड कायम ठेवतात का हे सुद्धा बघण्यासारखं आहे. परंतु जर केंद्राने आदेश दिला असेल बारामतीत काही जरी झालं तरी अजिबात आपला उमेदवारासाठी जे जे काय करता येईल ते करावं लागेल. पण सुप्रिया सुळेंना धक्का द्यायचं असं जर कदाचित ठरवलं असेल तर कदाचित शिवतरे बापूंना सुद्धा वरिष्ठ स्तरावर चर्चा करू, कारण हे बापू सुद्धा ज्येष्ठ नेते आहेत, परंतु प्रकृती अस्वस्थतेमुळं कदाचित त्यांना एक दोन दिवस बेड रेस्ट डॉक्टरने दिले असेल. आताच शिक्षण मंत्री केसरकर साहेब भेटून आले आणि त्यांनी सांगितलं. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या बातम्या जात आहेत आणि खरंच आता तिरंगी लढत होते का, दोघात तिसरा त्या ठिकाणी येऊन महाराष्ट्राच्या बारामती लोकसभेचं चित्र असं बदललं जात आहे का, ही चर्चा मात्र फार महत्वाची आहे. काय होतंय हे पाहावं लागेल. परंतु कितीही कुणी जरी काही जरी केलं तरी विजय लोकांना कुणाला निवडून द्यायचा आहे हे नक्की माहिती आहे, हे साध्या भाषेत सांगावं लागेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. शेअर करा.